वन्यजीव अभ्यासक, लेखक मारुती चितमपल्ली यांचं काल सोलापूर इथं वार्धक्यानं निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. आज दुपारी त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नुकताच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. अनेक पुस्तकांमधून ते पुढील पिढ्यांना निसर्गाची शब्दासह घड घडवत राहील.
प्रतिभावंत लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ, वन्यजीव अभ्यासक, त्या संदर्भातल्या लेखनासाठी जीवनच समर्पित करणारे व्यासंगी संशोधक अशी मारुती चितमपल्ली यांची व्यापक ओळख. सोलापूर इथल्या एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात मारुती भुजंगराव चितमपल्ली यांचा जन्म झाला. आपल्या मुलांनी आपल्या कामाचा वसा चालवू नये, त्यांनी शिकून मोठं व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. आईला असणारी रानवाटांची ओढ चितमपल्ली यांना खुणावत होती. हाच वारसा त्यांनी पुढे नेला. महाराष्ट्र सरकारच्या वनविभागात ढेबेवाडी ते मेळघाट अशी तीस वर्ष त्यांनी वनाधिकारी म्हणून सेवा दिली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या उपसंचालक पदावर कार्यरत असताना एकोणीसशे नव्वद साली चितमपल्ली सेवानिवृत्त झाले. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या विकासात त्यांचं विशेष योगदान आहे. वनाधिकारी म्हणून शासकीय सेवेत असल्यानं चितमपल्ली यांना वनांचं सहचर्य लाभलं. निसर्गाशी नातं जोडत ऋषीवत जीवन त्यांनी व्यतीत केलं. पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली, नरहर कुरुंदकर, व्यंकटेश माडगुळकर आणि गोनी दांडेकर यांच्याकडून त्यांना निसर्ग निरीक्षणाची आणि ललित लेखनाची प्रेरणा मिळाली. झाडांच्या सावलीत आणि पुस्तकांच्या सानिध्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला. प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढून देशोदेशीच्या दुर्मिळ ग्रंथांचा संग्रह त्यांनी केला. चितमपल्ली यांच्या या प्रवासात त्यांच्यातला ललित लेखक आणि वनविद्येचा अभ्यासक घडला. यासाठी त्यांना अनेक गोष्टींचा त्यागही करावा लागला. अठरा भाषा जाणणाऱ्या या वनमहर्षीनं आपला समृद्ध असा निसर्ग जीवनानुभव आपल्या एकवीस ग्रंथातून शब्दबद्ध केला आहे. ललित गद्य, कथा, व्यक्तिचित्र, आत्मचरित्र, कोशवाङ्मय, अनुवाद अशा विविध साहित्य प्रकारात त्यांनी लेखन केलं. पक्षी जाय दिगंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दांचं धन, रातवा, मृगपक्षीशास्त्र, घरट्या पलीकडे, पाखरमाया, निसर्गवाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, आनंददायी बगळे, निळावंती, पक्षीकोश, चैत्रपालवी अशी साहित्य संपदा त्यांनी निर्माण केली. शास्त्रीय ज्ञान आणि लालित्य यांचा सुरेख मेळ त्यांच्या साहित्यात पाहायला मिळतो. निसर्गलेखक मारुती चितमपल्ली यांच्या वनविद्येचा अभ्यास आणि संशोधनाचा गौरव त्यांना अनेक पुरस्कार देऊन करण्यात आला.
श्री मारुति भुजंगराव चितमपल्ली। श्री चितमपल्ली एक प्रसिद्ध मराठी लेखक, पक्षी विज्ञानी और वन्यजीव संरक्षण विशेषज्ञ हैं। उन्होंने महाराष्ट्र के कई अभ्यारण्यों के विकास में अहम भूमिका निभाई। उन्होंने मराठी में अठारह से अधिक पुस्तकें लिखी, जिससे पर्यावरण और वन्य जीवों के प्रति जागरूकता बढ़ी।
श्री मारुति चितमपल्ली, साहित्य एवं शिक्षा।
एकोणीसशे सत्त्याऐंशी साली नाशिकमध्ये झालेलं पहिलं पक्षीमित्र संमेलन, वनविदर्भ साहित्य संमेलन, विदर्भ साहित्य संमेलन आणि एकोणऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या सर्व संमेलनांच्या अध्यक्षपदाचा बहुमान त्यांना लाभला. मारुती चितमपल्ली यांना जाहीर झालेला पद्मश्री पुरस्कार या अरण्य ऋषीचा यथोचित गौरव आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संकेत कुलकर्णी, सोलापूर.